तर्क सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति प्रगतिते मानवा सुखसमृद्धि निसर्गिज्ञानविज्ञानाचारञ्जकगोष्ठी व्यापुनगे सारी सृष्टि सगण्यातिलविज्ञानविज्ञानातिल सगणे विज्ञानम् जनहिताय विज्ञानं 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 नमस्कार विज्ञानम जनहिता या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आजचा कार्यक्रमाचा विषय आहे महासागर आपल्याला माहिती आहे महासागरामध्ये एक अतिशय विशाल अद्भुत आश्चर्यजनक सुंदर अशी जीवसृष्टी वसलेली आहे आणि ह्या महासागराचा आणि आपल्या पृथ्वीवरल्या जीवसृष्टीचा खूप घनिष्ठ असा संबंध आहे समुद्र हे पृथ्वीवरील पर्यावरण संतुलनाचं महत्त्वाचं काम करीत असतो आणि तो, हो तो ही भूमिका कशी बजावतो कशा पद्धतीनं पर्यावरणाचं संतुलन केलं जातं हे आजच्या कार्यक्रमामध्ये आपण समजून घेणार आहोत आणि ही माहिती देण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कर्णिक आज आपल्या कार्यक्रमामध्ये आलेले आहे प्रसाद सर तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत धन्यवाद सर्वप्रथम मला सांगा की समुद्राचा आणि पृथ्वीचा काय संबंध आहे आणि कशा पद्धतीने पर्यावरणाचं संतुलन होतं अतिशय महत्त्वाचा आणि जसा महासागर किंवा सागर हा धीर गंभीर आणि अति खोल आहे तसाच हा विषय देखील आहे पृथ्वीवरती आजच्या घटकेला तरी साठ टक्क्याहून जास्त सत्तर टक्के हे पाणी आहे आणि जेमतेम तीस टक्के एकोणतीस तीस, तीस ही है। की टक्के ही जमीन आहे ह्या पाण्यापैकी देखील नव्वद टक्के पाणी किंवा त्याहून जास्त पाणी हे खारं पाणी आहे जे खाडी नदीमुख आणि समुद्र जे सागर आणि महासागर यात सामावलेलं आहे त्याच्यामुळे पृथ्वीवरचं आपलं आयुष्यच मुळामध्ये जे आहे ते समुद्राशी निगडित आहे परंतु एकाहत्तर टक्के समुद्र किंवा सत्तर टक्के समुद्र आणि बाकी जमीन oh. आणि बाकीचे समुद्रातूनच निर्माण झालेले बाकीचे वेगवेगळे खारे निमखारे आणि खारे नसलेले साधं पाणी आपण म्हणू असे जलस्रोत हे मुबलक प्रमाणात पृथ्वी तलावरती आहेत परंतु खरं जीवसृष्टी जी निर्माण झाली ती जमिनीवर निर्माण नाही झाली समुद्रात ती समुद्रात निर्माण झाली ज्याचार उभयचर नंतर सगळे नंतर भूचर आले भूचर आले त्याच्यामुळे परंतु मुळातच जी पृथ्वीची निर्मिती झाली त्यावेळेला समुद्र नव्हता अनेक वर्षापूर्वी लाखो वर्षांपूर्वी पृथ्वी हा ग्रह निर्माण झाला hmm. तो तप्त वायूचा गोळा होता हळूहळू हळू तो वायू थंड होत त्याच्यापासून रस किंवा जल किंवा पाणी किंवा द्रव रूपात झाला hmm. परंतु तरी देखील तिथे समुद्र सागर किंवा मगाशी म्हटल्याप्रमाणे साधं पाणी निमखारं पाणी खारं पाणी असं नव्हतं hmm. परंतु जसे रासायनिक बदल होत गेले त्या रासायनिक बदलामध्ये पाण्याचा रेणू तयार झाला हायड्रोजन होताच ऑक्सिजन तयार झाला त्याच्या संयोगाने दोन अणू हायड्रोजनचे एक अणू ऑक्सिजनचा याच्यापासून पाणी हे संयुग तयार होतं असं करत पाणी हे तयार झालं कालांतराने आणि पाणी तयार झाल्यानंतरसुद्धा वेगवेगळे आधी मुळातच त्याच्यामध्ये जे स्थायू होते जे घनपदार्थ होते त्याच्यामध्ये वेगवेगळे क्षार संयुग ही त्याच्यात मिसळली गेली आणि नंतर झालं असं की समुद्र म्हणजे एक खोलगट भाग तयार झाला आणि त्यात पाणी तयार झालं बेसिन इंग्रजीत ज्याला आपण बेसिन म्हणतो छोटीशी मोरी तयार झाली खोलगट भाग झाला बशा बशीसारखं म्हणजे पूर्वी आपण आता वेगवेगळे समुद्र म्हणतो प्रशांत महासागर आहे अंटार्ट महासागर आहे हिंदी महासागर आहे किंवा आर्क्टिक वगैरे असे पाच वेगवेगळे महासागर आपण म्हणतो परंतु जेव्हा निर्मिती झाली पाण्याची ह्या जलस्रोताची त्यावेळेला एकच भाग होता आणि म्हणून अजूनही समुद्र विज्ञानशास्त्रामध्ये इंग्रजीत बोलायचं झालं तर आपण कंटीन्युअस हा शब्द वापरत नाही तर कंटी हा शब्द वापरतो सी ओ एन टी आय जी यू यू एस कंटी अच्छा कारण खालून ते सगळं एकच आहे ह्या बशीमध्ये जे पाणी आलं हळूहळूहळू पुन्हा त्या ग्रह जो आहे त्याच्यामध्ये तापमान हळूहळू कमी होत गेलं आणि मग जमिनीचे वेगवेगळे भाग झाले आतमध्ये भूगर्भामध्ये वेगवेगळे जे काही जे बदल होत गेले त्यामुळे म्हणजे थोडक्यात या खोलगट भागात पाणी आलं आणि त्या खोलगट भागाचे नंतर म्हणजे मुळात ते एकच पाणी किंवा एकच तो साठा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण असं म्हणूया की जमीन तयार झाली आणि मग हे वेगवेगळे महासागर झाले त्याचे सागर, सागर किंवा समुद्र झाले त्याचा छोटासा भाग उपसागर झाले समुद्रधुन्या झाल्या आखात झाले हे वेगवेगळं आहे त्याचं का बरोबर आता समुद्रात जी जीवसृष्टी आहे तर त्याविषयी काय आम्हाला सांगा की कशा पद्याच्या परिसंस्था आहेत याच्यामध्ये आणि कशा पद्धतीने हे सगळं चालतं बरं सागरी परिसंस्था ज्याला इंग्रजीमध्ये इकोसिस्टीम म्हणतात आणि जेव्हा आपण परिसंस्था म्हणतो त्यामुळे त्यात अनेक घटक आले म्हणजे जा अजैविक घटक आले अबायोटिक इंग्रजीत म्हणतात ज्याच्यामध्ये जीव नाही मग तो खडक असेल ते क्षार असतील त्या प्रकाश असेल तापमान असेल उष्णता असेल वेगवेगळे हे अजैविक घटक आहेत तसेच जैविक घटक पण आहेत आपण जैविक घटकाचे सुरुवातीला बोलूया किंवा त्याबद्दल बघूया पहिला प्राणी जीवाणू एकपेशीय त्यांच्यामध्ये वेगवेगळी आपण ज्याला उत्क्रांती म्हणतो होत गेली आणि मग त्यापासून पासून बहुपेशीय प्राणी तयार झाले समुद्रामध्ये मी असं म्हणेन की जे पूर्ण पृथ्वीवरती ज्याला आपण अगदी साध्या मराठीत चराचरामध्ये म्हणतो जेवढा प्राणीवर्ग किंवा जेवढा सजीव वर्ग आहे त्यातले बहुतांश सगळे सजीव हे आपल्याला समुद्रात बघायला मिळतात हो oh. परंतु अमिबा जो पण पाण्यातच दिसतो समुद्रामध्ये तत्सम एकजीव प्राणी तिथपासून ते स्पंजेस आपण म्हणतो हो oh. म्हणजे जसा स्पंज असतो जो पाण्यात टाकला का शोषून घेतो hmm. तशी रचना असलेले वेगवेगळे प्राणी आणि मुळामध्ये झालं काय की एक पेशी त्या पेशी वाहत वाढत गेल्या आणि मग नंतर शरीररचना म्हणजे पेशीपासून उती तयार होते ज्याला इंग्रजीत टिशू म्हणतात उतीपासून एक अवयव तयार होतो अवयव संस्था तयार होते आणि मग एक जीव तयार होतो hmm. ह्याच्यामधले हे जे वेगवेगळे टप्पे आहेत हे सगळे टप्पे आपल्याला समुद्रातल्या सजीवांमध्ये बघायला मिळतात oh. आपल्याला मी स्पंज मग अशी सांगितलं एक जलव्याल म्हणून आपण म्हणतो हायड्रा जो प्रामुख्याने साध्या पाण्यामध्ये जास्त दिसतो ते देखील अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं आहे त्याचा उल्लेख मी मुद्दामून करतो असे अनेक प्राणी समुद्रात आपल्याला बघायला मिळतात हायड्राची शुंडकं म्हणजे त्याला मिशासारख्या असतात त्या तोडल्यात तरी परत तयार होतात अच्छा इतकंच नाही त्याचं तोंड तुम्ही म्हणजे वरती छोटासा भाग जो आहे तो तोडलात तरी परत तयार होतं हायड्रा म्हणजे अनेक डोकी असलेला प्राणी तिथपासून ते सस्तन प्राणी म्हणजे मी फार खोलात जात नाही परंतु एकपेशीयपासून अपृष्ठवंशीय प्राणी ज्यांना पाठीचा कणा नाही किंवा मज्जारज्जू स्पायनल कॉर्ड नाही असेही सगळे प्राणी आपण बघतो मग त्याच्यामध्ये गोगलगाई असतील त्याच्यामध्ये कोलंबीसारखा पदार्थ असेल खेकडे असतील ज्यांना आपल्यासारखा पाठीचा कणा नाही रज्जू नाही ज्यांना आपण अपृष्ठवंशीय म्हणतो आणि मनुष्य प्राणी हा समुद्रात राहू शकत नाही परंतु अनेक सस्तन प्राणी आहेत डॉल्फिन आहे देवमासा आहे म्हणजे जरी आपण देवमाशाला देव मासा म्हटलं तरी तो मत्स्य वर्गातला नसून तो सस्तन प्राणी आहे तो प्रत्यक्ष जीवाला ती मादी आहे ती जन्म देते त्यामुळे हे सगळं अतिक्षी आहेत बरेचसे पक्षी आहेत पेंग्विन सारखे पक्षी पेंग्विन आहेत सिगल आहेत सिगल आहेत हे सगळे परंतु पक्षी जे आहेत ते समुद्रात राहणारे म्हणण्यापेक्षा समुद्र किनारी राहणारे आहेत त्यामुळे समुद्राच्या पाण्यात राहणारे जे आहेत हे पक्षी वर्ग सोडला तर बाकी जे प्राणी आहेत मग त्याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ प्रत्येक वर्गातला प्राणी हा तिथे दिसतो किंबहुना ज्याला इकॅनडोरमॅटा म्हणतो म्हणजे ज्याच्या अंगावरती काटे असतात कंटकी चर्मी असं म्हणतात ज्यांच्या त्वचेवरती काटे आहेत हा जो वर्ग आहे हा फक्त आणि फक्त समुद्रातच सापडतो तो तुम्हाला बाकी कुठेही जमिनीवर सापडणार नाही जमिनी खाली सापडणार नाही वृक्ष किंवा झाडांवर सापडणार नाही हवेत सापडणार नाही फक्त आणि फक्त समुद्रातच सापडतो त्यामुळे असं अतिशय वेगवेगळ्या आपण काय म्हणू विविधतेने म्हणजे मुद्दामहून मी वेगवेगळ्या विविधतेनी म्हणतो वेग इतकी विविधता आहे म्हणजे विविधतेमध्ये वेगवेगळेपणा आलाच तरी ती इतकी प्रचंड आहे की ह्या वेगवेगळ्या वे विविधतेनी नटलेले प्राणी आपल्याला बघायला मिळतात समुद्रामध्ये आणि याचं आणखीन एक वैशिष्ट्य असं की ते प्राणी समुद्रात राहतात त्यांना थेट आपल्या हवेसारखा प्राणवायू घेता येत नाही मग ते काय करतात तर त्या पाण्यात विरघळलेला वायू ते त्यांच्या त्वचेद्वारे त्यांच्या काही रंध्रांद्वारे छिद्रांद्वारे ते घेतात आणि ते तिथे सुखेन राहू शकतात त्याच्यामुळे तिथे राहण्यासाठी त्यांच्या शरीरात अनेक बदल झालेले आहेत ते बदल जे आहेत ते केवळ समुद्रात राहण्यासाठी झालेले बदल आहेत या ठिकाणी मगाशी मी देवमासा सांगितलं की जो मासा नाही सस्तन प्राणी आहे परंतु तो शंभर टक्के पाण्यातच राहतो डॉल्फिनसारखे जे आहेत ते आता माणसाची मैत्री त्यांनी चांगली केलेली आहे आपल्याबरोबर खेळतात ते परंतु ते जे आहेत हे सस्तन प्राणी बुद्धिमान प्राणी आहेत त्यामुळे जरी मनुष्य नसला तरी आपला प्रतिनिधी देखील त्या समुद्रात आहे आणि ते तिथे राहत आहेत आता तुमच्या बोलण्यात मगाशी प्राणवायूचा उल्लेख आला तर हे एक महत्त्वाचं काम समुद्रातल्या जीवसृष्टीतर्फे होतं प्लँगटन्सच्याद्वारे फोटोसिंथसिसच्या प्रक्रियेतून ऑक्सिजन अतिशय महत्त्वाचं म्हणजे किंवाहुना मी बाकी जे अजैविक घटक सांगणार होतो त्याच्यामध्ये बाकीचं क्षार वगैरे आले त्याबरोबर आपल्याला जगण्यासाठी कुठल्याही सजीवाला जे प्राणवायूवर अवलंबून आहेत कारण विनॉक्सी श्वसन करणारे म्हणजे ज्यांना प्राणवायू लागत नाही असे पण आहेत आणि ते देखील समुद्रात जास्त आहेत परंतु बाकी सर्व म्हणजे आपण असं म्हणू की बहुतांश नव्याण्णव टक्के सजीवांना मग वनस्पती असेल किंवा प्राणी असेल प्राणवायू लागतो प्राणवायू लागतो आणि हे कदाचित आपल्याला माहिती नसेल की किमान साठ टक्के प्राणवायू जो पृथ्वी तलावरती आपल्याला म्हणजे भूचरांना जमिनीवर राहणाऱ्या किंवा झाडांवर राहणाऱ्या किंवा जमिनीखाली राहणाऱ्या सजीवांना लागतो तो समुद्रातून मिळतो आणि तो समुद्रात कुठे तयार होतो तर आपण जसं प्लँक्टन म्हणालात ज्याला प्लवकं म्हणतात मराठीमध्ये तर प्लँक्टन्स किंवा प्लवकं आहेत हे दोन प्रकारचे आहेत एक वनस्पती प्लवक आहे जे अर्थातच हरितद्रव्य असलेलं प्लवक आहे त्या ज्याला फायटोप्लँगटन्स इंग्रजीत म्हणतात ते प्रकाश संश्लेषणाद्वारे प्राणवायू तयार करतात आपल्याकडे जमिनीवरच्या वनस्पती देखील प्राणवायू तयार करतात बरोबर परंतु त्या जेमतेम चाळीस टक्के प्राणवायू तयार करतात म्हणजे आपल्याला जो प्राणवायू मिळतो जो हवेत प्राणवायू असतो त्यातला साठ टक्के प्राणवायू समुद्रातून समुद्रातल्या वनस्पती प्लवक फायटो प्लँक्टन्स त्यांच्याकडून येतो म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आपलं आयुष्य हे समुद्रावर अवलंबून आहे म्हणजे प्रत्येक मुद्द्यामध्ये हा भाग येणारच आहे बरोबर त्याच्यामुळे साठ टक्के प्राणवायू तिथून येतो दुसरं एक मला वाटतं महत्त्वाचं असा रोल आहे की आ, तापमान पृथ्वीचं संतुलित ठेवण्याचं काम समुद्र करतो ते कसं करतो ते सांगा मुळामध्ये सूर्याकडून जे किरण येतात ते सगळेच किरण आपल्याला हवे असतात असं नाही हो ते किरण शोषून घेण्याचं काम जसं वनस्पती करते मगाशीच मी सांगितलं जर साठ टक्के वनस्पती प्लवंग हे जर समुद्रात आहेत किंवा साठ टक्के प्राणवय तयार करणारे तसंच हे किरण शोषणारे जास्तीत जास्त सजीव जे आहेत ते महासागरात आहेत आणि ते जे आपण थेट मी माणसाचा मुद्दा म्हणतो आपल्याला जे हानिकारक असे प्रकाश किरण आहेत ते शोषण्याचं काम सर्वात मोठ्या प्रमाणात हे समुद्रामधले हे जीव करतात सूक्ष्मजीव करतात त्याच्यामुळे आपलं संरक्षण तर होतंच परंतु ह्या किरणांद्वारे प्रकाश जसा येतो त्याचबरोबर तापमानाही वाढतं उष्णताही येते ही उष्णता इतकी प्रचंड असते की ती आपल्याला सहन होणं शक्यच नाही त्याच्यामुळे ही उष्णता ही शोषण्याचं काम जे आहे ते देखील समुद्र किंवा समुद्रातली जीवसृष्टी आणि इतर घटक हे करतात त्याच्यामुळे पृथ्वीचं तापमान राखण्याचं काम तापमान संतुलित ठेवण्याचं काम जे आहे ते समुद्राद्वारे मोठ्या प्रमाणात केलं जातं सध्या आपण ज्याला आपण ग्रीनहाऊस इफेक्ट म्हणतो हरितवायू परिणाम म्हणतो ज्याद्वारे पृथ्वीचं तापमान आणखीन वाढतं आहे हो तर ज्याला म्हणजे आता हे कशामुळे वाढतं आहे तर काही वायू आहेत मग त्याच्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड आहे कार्बन डायऑक्साईड आहे नायट्रोजन ऑक्साईड्स आहेत वेगवेगळे जे वायू आहेत मिथेन आहे की ज्याच्यामुळे जे उष्णता धरून ठेवतात आणि ती उष्णता उत्सर्जित करतात ज्याच्यामुळे उष्णता वाढते तर यांचं विघटन करण्याचं काम किंवा यांना धरून ठेवण्याचं काम हे समुद्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात होतं मग जसे हे प्लवक आहेत तसेच वेगवेगळे आणखीन अनेक जीव आहेत वनस्पती आहेत मग ज्याला आपण खारफुटी म्हणतो याचा उल्लेख नंतर परत येणारच आहे परंतु त्यांच्याद्वारे किंवा ज्याला आपण खाजण जमीन म्हणतो समुद्रकिनारा ही खाजण जमीन आहे तर त्याच्यामध्ये किंवा ज्याला पाणथळ जागा म्हणतो त्या पाणथळ भूमीमध्ये ह्या उष्णता वाढवणाऱ्या वायूंना शोषण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्वात मोठा जलस्रोत हा महासागर असल्यामुळे त्याच्याद्वारे ह्या सर्व उष्णता वाढवणाऱ्या अतिरिक्त उष्णता वाढवणाऱ्या परिणामांना कमी करण्याची क्षमता ही सागरामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आहे त्याच्यामुळे पृथ्वीचं तापमान संतुलित राखणं हा आपल्याला आजपर्यंत म्हणजे मी असं म्हणेन कालपर्वापर्यंत हा आपल्याला काही फार मोठा मुद्दा वाटत नव्हता तो आज महत्त्वाचा अतिशय महत्त्वाचा झाला आहे आणि तिथे देखील मी पुन्हा सांगतो की आपला त्राता जो आहे आपला संरक्षक जो आहे तो सागर आणि महासागरच आहे बरोबर आहे आता जेव्हा समुद्राचं आणि माणसाचं नातं काय याचा आपण विचार करतो त्यावेळेला पावसाचा आणि समुद्राचा हा फार महत्त्वाचा आणि जवळचा संबंध आहे मान्सून हा सगळा समुद्राच्या ताणमानावर अवलंबून आहे तो काय आणि कसा आहे म्हणजे मला असं वाटतं की अगदी सोप्या भाषेतलं हे जे सगळं आहे हे आपल्याला लहानपणापासून ला माहिती आहे Oh. आपण शालेय जीवनात शिकलेलो आहोत की समुद्राची वाफ होते ती वर जाते hmm. ती वरती जाऊन त्याला ज्या वेळेला थोडा थंडावा मिळतो hmm. त्यावेळेला त्याचं द्रवामध्ये रूपांतर होतं परंतु हे द्रव जे आहे हे द्रव ढगामध्ये अडकलेलं आहे ज्या वेळेला कमी दाब निर्माण होतो निगेटिव्ह प्रेशर तयार होतं त्यावेळेला यातून हे जे पाणी आहे ते मोकळं होतं आणि ज्याला आपण पाऊस म्हणतो त्यामुळे मुळामध्ये पाऊस जो किंवा हे जे ढग निर्माण होणं किंवा हा जो द्रव पदार्थ आकाशामध्ये अडकून राहणं हा येतो कुठून तर समुद्रातूनच येतो म्हणजे जमिनीमधल्या पाण्याची वाफ होऊन जातेच परंतु सर्वात मोठा याच्यामध्ये जो भाग आहे सहभाग आहे तो समुद्रातल्या पाण्याचा आहे बरोबर आणि जसं आपण आत्ता म्हणालात की आपण म्हणतो की आजकाल मान्सून आता आजकाल आडाखे बांधले जातात विज्ञान तंत्रज्ञानावर आधारित आढाखे आहेत परंतु हे आढाखे प्रत्येक वेळेला खरे ठरतीलच असं नाही याचं कारण समुद्रातलं ताणमान जे आहे किंबहुना समुद्र विज्ञान हे अजूनही बाकी सगळ्या विज्ञान शाखांपैकी कमी परिचित असलेलं किंवा बऱ्यापैकी अपरिचित असलेलं असं विज्ञान शाखा ही आहे समुद्राचा केवळ पाच टक्के भागच आपल्याला ज्ञात झालेला आहे पंच्याण्णव टक्के भाग अजून कळायचा कळायचा आहे त्याच्यामुळे जरी आपण कुठलेही आडाखे बांधले तरी समुद्रामध्ये कारण समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे कुठल्याही क्षणी तयार होऊ शकतात म्हणजे आपण असं बघतो की सगळं वातावरण छान आहे हवामान अगदी सुखद आहे आणि अचानक पाऊस येतो मग आपण सांगतो अरे अरबी समुद्रावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला किंवा बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला तर हे जे कमी दाबाचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात हे समुद्रामध्ये म्हणजे आपण साध्या भाषेत लाटा म्हणतो परंतु समुद्रामध्ये जे वेगवेगळे आपण त्याला असं म्हणू पाण्याच्या गतिविधी आहेत किंवा त्याचं चलनवलन आहे या सगळ्यातून हवेवरती किंवा जमिनीवरती परिणाम होत असतो आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम हा पाऊस पडण्यामध्ये होतो तापमान वाढण्यामध्ये होतो तापमान कमी करण्यामध्ये होतो म्हणजे जे, जे काही बदल आहेत नैसर्गिक हे सगळे त्याचा मूळ स्रोत हा समुद्र आहे हा समुद्र आहे मोठ्या प्रमाणावर समुद्रामध्ये प्रदूषण झालेलं पाहायला मिळतं तर ते प्लॅस्टिकच्या कचऱ्याचं आहे अन्य गोष्टींचं आहे तर या संदर्भामध्ये अतिशय चिंताजनक अशी परिस्थिती आहे मुळामध्ये प्रदूषक म्हणजे नको असलेला पदार्थ किंवा आवश्यक पदार्थ पण अतिरिक्त प्रमाणात असलेला समुद्रातलं प्रदूषण आहे थोडक्यात सांगायचं झालं तर आत्तापर्यंत आपण असं म्हणतो जहाजं बोटी ज्या समुद्रातून सागरातून जातात त्यांच्या तेलगळतीतून त्यांच्या काही इतर रासायनिक गळतीतून हे होतं हे होतं दुमत नाही मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं परंतु इथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हे मी आवर्जून सांगू इच्छितो की समुद्राचा आणि माझा संबंध आहे समुद्रावर माझं आयुष्य अवलंबून आहे पण माझ्या घरातला कचरा कागदाचा कपटासुद्धा मी जर बाहेर टाकला तर बाहेरून माझ्या घरातून तो वाऱ्यावर उडत कटारात जाणार आहे तिथून नाल्यात जाणार आहे तिथून नदीमुख किंवा खाडीत जाणार आहे आणि तिथून तो थेट समुद्रात जाणार आहे त्यामुळे माझ्या घरातलं जे प्लास्टिक बाहेर जात आहे त्यामुळे माझ्या घरातला कचरा घराबाहेर उघड्यावर न जाणं हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि समुद्रातलं प्लास्टिक तुम्ही म्हणालात अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे मरियाना ट्रेंच म्हणून जी घळ आहे सर्वात खोल घळ आहे अतिशय खोल घळ म्हणजे दीड किलोमीटरपेक्षा जास्त खोली एवढ्या ह्या ठिकाणी प्लास्टिक सापडलं आहे आणि आता आपल्याला माहितीच आहे की प्लास्टिक आपण मोठ्या प्रमाणात जरी टाकलं नाही तरी त्याच्यामधून ज्याला मायक्रो प्लास्टिक म्हणतात सूक्ष्म प्लास्टिक म्हणतात ते ह्या प्लव प्लवकाच्या शरीरात जातं वेगवेगळ्या वनस्पतींच्या शरीरात जातं प्राण्यांच्या शरीरात जातं आणि तिथून ते थेट आपल्या शरीरात जातं कारण आपण समुद्रातले केवळ त्याच्यावर अवलंबून प्राणवायूसाठी नाही तर खाद्यासाठी सुद्धा आहोत त्यामुळे जर समुद्र आपल्याला आपला त्राता आपला संरक्षक म्हणून हवा असेल तर त्याचा मान राखणं आवश्यक आहे आता समाजामध्ये स सा, साक्षरता निर्माण व्हावी समुद्राविषयी यासाठी काय करता येईल अनेक गोष्टी सांगा खरं तर आहेत अनेक संस्था आहेत सामाजिक संस्था आहेत शासकीय संस्था आहेत परंतु त्याचबरोबर ह्या विषयावरती समृद्ध साहित्य आहे पुस्तक आहेत नियतकालिका आहेत वैज्ञानिक आणि सामान्य लोकांना समजेल अशा भाषेत एकच फक्त मी सांगतो नुकतंच एक प्रकाशित झालेलं महासागर हे पुस्तक, हे। पुस्तक आहे मला असं वाटतं की मराठीमध्ये साकल्याने समुद्राची माहिती देणारी अशी पुस्तकं ही होणं किंवा जी आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे त्यामुळे लोकांना आणि मला असं वाटतं आपला आजचा हा कार्यक्रमसुद्धा दृष्टीने अतिशय प्रभावी ठरेल म्हणजे मराठी विज्ञान परिषदेचे मी इथे आभार मानू इच्छितो की त्या ह्या कार्यक्रमाद्वारे सागरी साक्षरता म्हणजे समुद्राबद्दलची माहिती ही अगदी छोट्या प्रमाणात समुद्र अथांग आहे अफाट आहे त्याची माहिती करून देणं हे काही मिनिटात शक्य नाही परंतु ह्या समुद्र साक्षरतेसाठी अशा गोष्टींची अतिशय मोलाची भूमिका आहे आणि ती ठरेल समुद्राचं पर्यावरण आणखीन एकूणच जीवसृष्टी ही संरक्षित ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी समुद्रामध्ये कमीत कमी प्रदूषण झालं पाहिजे हे आपण पाहिलं पाहिजे सर तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि महासागर आणि त्याच्या जीवसंस्थांविषयी एकूण परिसंस्थांविषयी खूप चांगली माहिती दिलीत याबद्दल मी आपले आभार मानतो धन्यवाद पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या, जन या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह तो तो नमस्कार तर्क सुसङ्गत विचारिज्ञाने प्रगति सारी सृष्टि सगण्याल विध्न्यान विज्ञाने विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञान जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय